नमस्कार मित्रांनो, Dheeraj Let's Speaks या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या भरतीचा जी आर आपल्याला प्राप्त झालेला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी, अंशतः, पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्यात आलेले आहे. आज या जी आर संदर्भात आपल्याला विशेष अशी माहिती अशी मिळते की इथं शिक्षकेतर कर्मचाऱ्याची भरती लवकरात लवकर होईल असं शासनाने इथं आदेश सोडलेला आहे. त्याच्या त्या त्या संदर्भात प्रत्येक संस्थेला बिंदू नामावलीसाठी त्यांनी विनंती केली आहे की बिंदू नामावली करा आणि लवकरात लवकर भरतीच्या तयारीला लागा, असाच या जी आरमधून आपल्याला अर्थ घेता येईल. या जी आरमध्ये एकूण पाच पदाचा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक आणि पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक. आता याच्यामध्ये बघा, वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक हे दोन्ही पदे त्यांना पदोन्नतीने भरायचे आहेत. म्हणजे याचा अर्थ हे दो वरिष्ठ वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक हे सरळ सेवेने पदे येणार नाहीत. आता यामध्ये संदर्भ क्रमांक तीनमध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की अनन्वये मान्यताप्राप्त खाजगी, अंशतः, पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वी नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. उपरोक्त पदापैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीनेच भरण्यात यावी असा खुलासा या जी आरमध्ये केलेला आहे. मित्रांनो, वरील पाच पदापैकी आपल्याला असा अर्थ काढता येईल की वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीनेच हे पदे भरण्यात येत आहेत, या जी आरमध्ये असं सांगितलेलं आहे. आता पाच पदापैकी फक्त दोनच पदे पदो पदोन्नतीने भरणार आहेत, मग इतर पदाचंच काय? त्यामध्ये कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक हे तिन्ही पदे तुम्हाला सरळ सेवेने मिळतील.
प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदावरील नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेली सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार येथील पत्राद्वारे कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरिता.
त्यासुद्धा त्यामध्ये सुद्धा काही अटी व शर्ती इथं आहेत. त्या अटी व शर्ती नियमाचं पालन करून या परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे. त्यामध्ये कनिष्ठ लिपिक असेल, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि पदोन्नतीने व अनुकंपा तत्वासह नामनिर्देशनाने पन्नास पन्नास असे प्रमाण निश्चित करण्यात मान्यता प्रदान करण्यात आली होती. तथापि वर उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची पदे व्यपगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकाची पदे पनो पदोन्नतीने भरण्याची अडचण निर्माण होत आहे. मित्रांनो, कनिष्ठ लिपिकाची पदे भरण्यात तसं तर अनुकंपावरच भरा असं त्यांचा पहिले आदेश होता, पण बिंदू नामावलीनुसार अनुकंप तत्वावरील मुले विद्यार्थी त्यांना मिळत नसल्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यावा लागला पन्नास पन्नास टक्के. तर यामध्ये सरळ सरळ आपल्याला सांगितलेलं आहे की ही पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतची अनेक निवेदने शासनाला प्राप्त झाली. विविध संस्थांनी या संदर्भात सादर केलेल्या बिंदू नामावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विविध आयुक्त, मग त्यामुळे मागासवर्ग कक्ष असेल, यांच्याकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे ही रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. मग प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावी लागत असल्याने त्याचा अध्यापनावर व पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गाचे काही पदावरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबत प्रशासनाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खाजगी संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्याची शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्यामध्ये तीन पदाचा उल्लेख केलेला त्यांनी, कनिष्ठ लिपिक एक, पूर्णवेळ ग्रंथपाल दोन आणि प्रयोगशाळा सहाय्यक तीन, या तिन्ही पदं अनुकंप तत्वासहित सरळ सेवेने भरण्याची त्यांनी मान्यता दिलेली आहे. इथे एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, अनुकंपावर अनुकंपावर त्यांना कॅन्डिडेट मिळाले नाहीत म्हणून त्यांनी सरळ सेवेचा हा मार्ग त्यांनी अवलंब केलेला आहे. जर अनुकंपाचा माणूस त्यांना जर भेटला तर त्याच्यामध्ये सरळ सेवेची एक जागा तुम्हाला कमी होईल, हा त्याच्यामध्ये संदर्भ दाखवलेला आहे. सदर पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीचा नियुक्ती मार्गांचा समावेश आहे, ही बाब विचारात घ्यावी लागेल आपल्याला. म्हणून या जी आरमध्ये त्यांनी सरळ सेवेची पद्धत तर त्यांनी उल्लेख केलेला आहे, पण त्याचबरोबर त्यांनी जे अनुकंपावर आधारित कॅन्डिडेट आहेत त्यांचासुद्धा त्यांनी यामध्ये विचार केलेला आहे. त्यामध्ये चतुर्थश्रेणी कर्मचारी यांचंसुद्धा प्रमोशन म्हणून ते कनिष्ठ लिपिक या पदावर त्यांचं पदोन्नती देऊ शकतात, त्यांचासुद्धा ते यामध्ये या जी आरमध्ये त्यांनी त्यांचा उल्लेख केलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपल्याला उरलेली पदे जी असतील मग ते कनिष्ठ लिपिक, पूर्ण ग्रंथपाल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक याच्यामधून अनुकंपा व्यतिरिक्त किंवा स चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त जी उरलेली पदे असतात ते निश्चितपणे आपल्याला सरळ सेवेने भेटतील असा या जी आरचा आपला अर्थ काढता येईल. मित्रांनो, पॉईंट क्रमांक पाच मध्ये बघा, नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापनाने स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्रावर बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधि प्राधि प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी ही संबंधित संस्था चालकाची असेल. याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की संस्था चालकांनी योग्य ते बिंदू नामावली आपल्याला करायची आहे, चुकीची बिंदू बिंदू नामावली सादर करायची नाही आहे. आणि जर चुकीची बिंदू नामावली सादर केली आणि त्यामध्ये न्यायालयीन गोष्टी उपलब्ध झाल्या तर त्यासाठी सर्वस्व जबाबदार हे शासन नसून ती स्वतः ती संस्था असेल असं सांगितलेलं आहे. मुद्दा क्रमांक सहामध्ये बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पद भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला आणि दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. पदभरतीला एकूण ऐंशी टक्के मर्यादित मर्यादित पर पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे त्या पदांना देखील एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू आहे. शिक्षक भरती झालेली आहे दोन हजार बावीस साली. तर दोन हजार बावीस साली जेवढ्याही जागा त्यांनी काढल्या होत्या त्यापैकी ऐंशी टक्के जागाची त्यांनी भरती केलेली आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ती सुद्धा भरती आणखी चालू आहे. म्हणजे त्याच धर्तीवर त्यांनी कनिष्ठ या तिन्ही पदांची भरती, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि ग्र ग्रंथपाल हे तिन्ही पदे जा असलेल्या जागापैकी ऐंशी टक्के पदभरतीची अट त्यांनी लागू केलेली आहे. या सगळ्या घ या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला तीन पदे आपल्याला मिळतील. त्यामध्ये कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि ग्रंथपाल. फक्त वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक हे दोन पदे तुम्हाला पदोन्नती मिळतील, ती सरळ सेवेने आपल्याला मिळणार नाही. ह्या जी आरचा असा उल्लेख आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल असेल तर Dheeraj let's speak चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.